पुणे अनैतिक संबंध असल्याने पतीची पत्नीने आणि प्रियकराने केली हत्या आपल्या प्रियकराच्या मदतीने पतीचा काटा काढणाऱ्या महिलेचा डाव अखेर उघडकीस आलाय राजगड पोलिसांनी अवघ्या बारा तासात या गुन्ह्याचा छडा लावत आरोपींना अटक आहे मृत सिद्धेश्वर बिसे वय पस्तीस वर्ष ससाणेनगर पुणे मूळ राहणार धाराशिव याचा त्याची पत्नी योगिता बिसे वय तीस वर्ष आणि तिचा प्रियकर शिवाजी बसवंत सुतार वय बत्तीस वर्ष तुळजापूर जिल्हा धाराशिव यांनी गळा दाबून खून केला आणि मृतदेह पोत्यात भरून सारोळा येथील नदीत फेकला रविवार दिनांक नऊ रोजी सकाळी सारोळा येथील नदीपात्रात एका अनोळखी व्यक्तीचा मृतदेह आढळून आला मृताच्या हातावर ओम गोंदलेले असल्याने त्याच्या ओळखीचा शोध सुरू झाला चौकशीत ससाणेनगर परिसरात अशा वर्णनाचा एक व्यक्ती हरवल्याचे समजले राजगड पोलिसांनी सिद्धेश्वरच्या पत्नी योगिता हिची चौकशी सुरू केली

आपली बॉर्डर आहे पुणे जिल्हा आणि सातारा जिल्हा जी नॅचरल बॉर्डर आहे नीरा नदी त्या नीरा नदीमध्ये एक बांधलेल्या अवस्थेत पुरुष जातीचा मृतदेह हा आढळून आला होता त्या मृतदेहाचा तपास केला असता तो मृतदेह लोहारा जिल्हा धाराशिव तिथल्या एका व्यक्तीचा होता असं निदर्शनास आलं आणि मग त्याच्यावर पुढे तपास केला असता असं लक्षात येत आहे की त्याच्यामध्ये त्याची पत्नी आणि तिचा प्रियकर त्या दोघांनी त्या व्यक्तीचा गळा आवडून केला आणि ती बॉडी जी आहे नदी ती त्या नदीमध्ये फेकून दिली त्यामध्ये आम्ही रात्रीतूनच ती संबंधित महिला म्हणजे त्या मयक व्यक्तीची पत्नी आणि तिचा प्रियकर मयर व्यक्तीच्या पत्नीला पुण्यातून तर तिच्या प्रियकराला अणसूर जिल्हा धाराशिव इथून आम्ही अटक केलं आणि त्यांना कोर्टात हजर केलं त्या दोघांची च आपण सतरा तारखेपर्यंतचा पोलीस कस्टडी रिमांड हा आम्हाला प्राप्त झाला कारण काय प्रायमा पेसी जो आम्ही तपास करतोय त्याच्यामध्ये असं निदर्शनास येते की अनायक संबंधांत मधन हा मृत्यू झाला असावा पुढील तपास आली त्याच्यामध्ये अजून काही निष्पन्न होत आहे ना ते बघा मृतदेहाची ओळख मृतदेहाची जी ओळख आहे त्याच्या कपड्यांवर आम्हाला जो टेलर मार्क मिळाला तो मोहारा जिल्हा धाराशिव होता आणि मग त्यावरनं त्या टेलरशी संपर्क करून आम्ही तो व्यक्ती कोण आहे त्याची ओळख पटवली त्याचे जे चुलक भाऊ आहे त्याची जी एक्सटेंडेड फॅमिली आहे त्यांच्याशी संपर्क साधला आणि मग त्याच्यानंतर गोष्टी ह्या हो अवघड बघते पुढे मागलं होतं पुण्यामध्ये काळेपटळ ह्या भागामध्ये त्या संबंधित आरोपीला मानण्यात आलं होतं आणि त्याची डेडबॉडी जी, जी आहे ती आमच्या हातीमध्ये फेकण्यात आले आरोपी गावावर लवकर होईल आज आज ही पीसी घेतलेली आहे आम्ही आणि तिथे तपासा त्याच्यामध्ये निष्पन्न होईल सुमारे दोन महिन्यापासून आले आम्हालाच सर हा जो मळेते हा मिसिंग झाल्यानंतर बेपत्ता झाल्याची काही तक्रार रिपोर्ट दाखल झाली होती बायबडर पोलीस स्टेशन ना डॉ. हिना टेन्शन मिसेस ओके आता एसटी मध्ये युनिट तयार करू